संघर्ष बांधकाम कामगार मजूर संघटनेच्या वतीने आज रोजी सुविधा केंद्रावरती स्वतः जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे व बांधकाम मजूर यांचे व्हेरिफिकेशनसाठी उत्तर सुविधा केंद्रावरती आले होते. सुविधा केंद्रावर बांधकाम मजुरांची फॉर्म योग्य म्हणून शिक्का मारण्यात आला, तर मागील काही दिवसांपासून 8व्या, 9व्या, 10व्या महिन्यातील प्रकरणे आयुक्त कामगार ऑफिसमधील अधिकारी वर्ग फॉर्म रिजेक्ट करून कामगारांना विटी भरण्याचे काम करत आहे. उत्तर सुविधा केंद्राच्या अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी आम्हाला सांगितले की आमच्या सिस्टीमला ज्या पद्धतीने फॉर्म भरला आहे तो फॉर्म 3 वेळा आहे, रिपिटेशन केला जातो आणि योग्य असेल तरच योग्य म्हणून शिक्का देतो, नसेल तर अयोग्य म्हणून अपूर्ण म्हणून शिक्का मारला जातो. व सेंटर अधिकारी यांना विचारण्यात आले की या संदर्भात आपण काय माहिती देऊ शकता, तर त्यांचे उत्तर असे आले की आम्ही वरिष्ठांबद्दल वरील माहिती देण्याचा अधिकार नाहीये. अशा पद्धतीने बांधकाम कामगारांना त्रास देण्याचे काम आयुक्त कामगार ऑफिसमधून होत आहे. तर वेळीच याला बंधन घालून अधिकारी वर्ग कामामध्ये चुकीच्या पद्धतीने करत आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच संघटनेची मागणी आहे आणि राहणार. बांधकाम मजुरांसाठी लढा आमचा कायम असाच राहील.
संघर्ष बांधकाम कामगार जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष बापू करंडे व सोलापूर शहराध्यक्ष चंद्रशेखरजी आडकीकर साहेब, तेजल रोहित परदेशी, शोभा कवाडे, मेघा तटरास, आमचे सर्व पदाधिकारी व तालुका उत्तरचे साखराबाई सुरवशे व आमचे बांधकाम कामगार पठाण रमजान शेख हे बांधकाम कामगार आहेत. आज आम्ही तालुका वाईज सुविधा केंद्रावरती इथं आलो होतो की मागील काही दिवसापासून आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देऊन त्यांना की बाबा तुमचे 8व्या, 9व्या व 10व्या महिन्यापासून जे काय फॉर्म रिजेक्ट मारण्याचा धडाका चालू आहे त्या संदर्भात आम्ही जरा सेंटरला विचारपूस केली असता सेंटरवरती जे काय कंत्राट पद्धतीवरती इथं स्टॉप आहे व इथलं मेन इन्चार्ज जे आहे त्यांना आम्ही बोललो असता त्यांनी सांगितले की बाबा आमच्या लॉगिनला आमच्या कॉम्प्युटरला जे काय दाखवत आहे योग्य त्या पद्धतीने आम्ही योग्य म्हणून शिक्का मारून देतो. नंतर तिथून ऑफिसला काय होते या संदर्भात आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही असं तालुका सेंटरचे इन्चार्जांचं म्हणणं आलं. आणि इथलं तालुका उत्तरचं जे काय स्टॉप आहे ते योग्य पद्धतीनं पडताळून व्यवस्थितपणे 2-2, 3-3 वेळा फॉर्म चेक करून त्यांनी ते योग्य म्हणून शिक्का मारतात. आणि आयुक्त साहेबांच्या ऑफिसला ते गेल्यानंतर त्याचं रूपांतर एक वेगळ्या पद्धतीनं व्हायला आहे. म्हणून आम्ही संघटनेच्या माध्यमातून त्यांना एक निवेदन दिलं होतं की हळदीनाथ आंदोलन मोर्चा करण्याचं. तर त्यांनी सोमवारची तारीख दिली होती. सोमवार दिले तर सोमवारी त्यांचं आयुक्त साहेबांची तब्येत एकदम बिघडल्यामुळे ती येऊ शकले नाहीत, म्हणून त्याची पुढची तारीख दिली आम्हाला. तर इथले सेंटरचे जे काय इन्चार्ज आहेत त्यांनी म्हणले की आमचे वरची जी काय लोक आहेत त्यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की आम्ही इथली माहिती पूर्णपणे देऊ शकत नाही. पण मी फक्त इथल्या इन्चार्जला एकच विचारलं की बाबा तुम्ही परत एकदा हे फॉर्म चेक करा, ओके आहेत का नाही. मग त्यांनी म्हणतात हे ओकेच आहे. मग त्यांनी ओके आहे म्हणतात तर मग ऑफिसमधनं काय रिजेक्ट व्हायला लागलेत? ह्या संदर्भात बराच वाद काय वाढत चाललेला आहे. तर होता होईल तेवढा आयुक्त साहेबांनी जातीने लक्ष घालून ह्याच्यात जर ह्याचं तक्रारीचं निवारण व्यवस्थितपणे नाही केलं तर भवितव्यामध्ये कामगारांचा जे उद्रेक तयार होईल त्या संदर्भात जे काय घटना घडतेल्या त्याला जबाबदार ते आयुक्त साहेबाचं पूर्ण कर्मचारी स्टाफ व त्यांचं कामगार आयुक्तांचं ऑफिस जेवढे बी लोक काम करतात ते जबाबदार राहते. आणि जर समजा ह्या संदर्भात त्यांनी योग्य त्या वेळेस योग्य नाही निर्णय घेतला आणि ह्याला चाल ढकल केली तर ह्याचा रूपांतर आम्ही सर्व बांधकाम कामगारांचे जेवढे बी कागदपत्र आहेत योग्य मारलेले ते कोर्टामध्ये दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे संघटनेच्या वतीने. आणि आज इथं सेंटरला येऊन जी आम्ही चौकशी केली व त्या मॅडमनी इन्चार्जने आम्हाला जी काय दोन गोष्टी बोलले त्याबद्दल आम्ही त्यांचं समाधानकारक उत्तर समजलं आणि त्यांचं जे काय त्यांच्या अधिकाऱ्यांचे आदेश आहेत त्यांनी पालन करत आहेत त्याबद्दल बी आम्ही त्यांचं आदर व्यक्त केला की बाबा आज बी लोक अधिकाऱ्यांचं आदर करतात, कारण का त्यांचं सेंटरवरती जे काय कामकाज चालू आहे उत्तरच्या आणि कुठल्याही सेंटरला असू द्या, त्या सेंटरवरती योग्य तेच पद्धतीनं कागदपत्र तपासणी करूनच त्यांना शिक्का मारला जातो. असं काय नाही की बाबा ते कुणाचं तर हाय ह्याचा हाय म्हणून शिक्का मारला जात नाही, पण तिथल्या आयुक्त कामगाराच्या ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांना हे कळेना, म्हणून याचा जे काय परिणाम घडतील ते परिपूर्ण ते सगळ्या आयुक्त साहेबांच्या ह्याच्यावर पडेल. म्हणून मी माझे दोन गोष्ट बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.